डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे देवा शपथ सांगतो. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात हा काही वात्रटिकेचा आक्षेप नाही, हे वात्रटिकेनं नोंदवलेलं समाजातलं निरीक्षण आहे आणि आक्षेपापेक्षा आरोपापेक्षा निरीक्षण कधी कधी खूप गंभीर आणि टोचणारं असतं. वात्रटिकेचं नाव आठवलं की तुम्हाला कोर्टामध्ये साक्षीदारानं घेतलेली शपथ आठवावी अशी किमान अपेक्षा व्यक्त करून आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे देवा शपथ सांगतो. जिकडे बघावे तिकडे आरोपी निर्दोष सुटायला लागले. जिकडे बघावे तिकडे आरोपी निर्दोष सुटायला लागले आणि कायदा आंधळा असतो हे पुराव्यानिशी पटायला लागले. कायदा आंधळा असतो हे पुराव्यानिशी पटायला लागले, हे पुराव्यानिशी पटायला लागले. आणि तुम्हालाही हे पटावं म्हणून हेच कडवं पुन्हा एकदा. जिकडे बघावे तिकडे आरोपी निर्दोष सुटायला लागले. जिकडे बघावे तिकडे आरोपी निर्दोष सुटायला लागले आणि पुराव्यानिशी हे सगळे पटायला लागले. पुराव्यानिशी हे सगळे पटायला लागले, हे सगळे पटायला लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. लोकांचे गैरसमज होऊ लागले. सगळीकडून अशाच प्रकारे निकाल यायला लागले, मग लोकांचा गैरसमज होणार नाही तर काय? म्हणून लोकांचे गैरसमज होऊ लागले, आपली न्याय देवता वेंधळी आहे.
लोकांचे गैरसमज होऊ लागले, आपली न्यायदेवता वेंधळी आहे आणि डोळ्यावरची पट्टी निघाली तरी अजूनही न्यायदेवता आंधळी आहे. डोळ्यावरची पट्टी निघाली तरी अजूनही न्यायदेवता आंधळी आहे, अजूनही न्यायदेवता आंधळी आहे. दोन हजार चोवीस मध्ये आपल्या मायबाप सरकारनं हे प्रतीक बदललं आणि भारतीय न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढून टाकली. तिनं डोळं व्हावं, उघड्या डोळ्यानं बघावं अशी अपेक्षा त्यामागं असावी, पण ही अपेक्षा अजून तरी पूर्ण झालेली नाही हेच सांगणारं आणि लोकांच्या भावना व्यक्त करणारं सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. लोकांचे गैरसमज होऊ लागले, आपली न्यायदेवता वेंधळी आहे. लोकांचे गैरसमज होऊ लागले, आपली न्यायदेवता वेंधळी आहे आणि डोळ्यावरची पट्टी निघाली तरी आपली न्यायदेवता आंधळी आहे. डोळ्यावरची पट्टी निघाली तरी आपली न्यायदेवता आंधळी आहे, आपली न्यायदेवता आंधळी आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. न्यायदेवतेवरच्या लोकविश्वासाला न्यायदेवतेवरच्या लोकविश्वासाला उठसूट हातोड्याचा झटका आहे. Order order. न्यायदेवतेवरच्या लोकविश्वासाला उठसूट हातोड्याचा झटका आहे आणि पुरावे सिद्ध झाले नाहीत म्हणून आरोपींची निर्दोष सुटका आहे. पुरावे सिद्ध झाले नाहीत म्हणून आरोपींची निर्दोष सुटका आहे, आरोपींची निर्दोष सुटका आहे. अशातले काही निर्णय पाहिले की याचे पुरावे तुम्हाला नक्की मिळू शकतात, पण ते सिद्ध होतील याची मला गॅरंटी नाही. म्हणून हेच तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. न्यायदेवतेवरच्या लोकविश्वासाला उठसूट हातोड्याने झटका आहे. न्यायदेवतेवरच्या लोकविश्वासाला उठसूट हातोड्याचा झटका आहे आणि पुरावे सिद्ध झाले नाहीत म्हणून आरोपींची निर्दोष सुटका आहे. पुरावे सिद्ध झाले नाहीत म्हणून आरोपींची निर्दोष सुटका आहे, आरोपींची निर्दोष सुटका आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं देवा शपथ सांगतो.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.